नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक.
साक्षात्कार घडवून दिला. म्हणून माझा अभंग आहे, ठाईची लावली अखंड समाधी, संपली उपाधी अविद्येची. कृपावंत माझा सद्गुरु कार्यसिद्ध, अनुग्रहित केले त्याने मला. आणि माझा संसार मोक्षमय झाला. मी दिसायला तुम्हाला संसारामध्ये आहे, शरीरानं, मनानं नाही. पण माझ्या कृतीतून शिकायचं तुम्ही, संसारात असून सुद्धा जे जे मोठे मोठे सत्पुरुष होऊन गेले त्यांनी जे ज्ञान मिळवलं त्याच ताकदीचं ज्ञान मी मिळवलं. हा गर्व म्हणून नाही सांगत आहे, तर माझ्या गुरूंची केवढी सामर्थ्य आहे, केवढी शक्ती आहे हे तुम्हाला कळावं म्हणून सांगितलं. आज माझं नाव घ्या आणि माती उचलून लावा, प्रचिती आली नाही तर तुम्ही सांगाल ते मी ऐकेन. व्यवहारिक दृष्ट्या पाहिलं तर मी आजोबा आहे, मी नवरा आहे, मी बाप आहे, मी मामा आहे, मी आणखीन काका आहे, वेगळे वेगळे सगळे रोल करतो. आज सुद्धा प्रपंच सोडलेला नाहीये. हे सगळं करत असताना तुम्हाला दिसायला माणसासारखं आहे, पण देवासारखी माझी प्रचिती घ्या. अनुभव नाही आला तर सांगा, तुम्ही सांगणार ते मी ऐकणार. मग हे कशामुळे मला शक्य झालं तर निष्ठा. गुरूंवर इतकं प्रचंड प्रेम आहे, माझा प्राण जरी त्याने मागितला तरी सुद्धा मी तो क्षणार्धामध्ये देईन. गुरूंव्यतिरिक्त, माझ्या गुरूंव्यतिरिक्त मला जगात देवच नाही कुठला. अशा प्रकारे मी वागतो, जगतो आणि माझी प्रत्येक कृती तशी असते. काही जणांना वाटतं घमेंडीत आहेत ते, बाकीच्यांना मानत नाहीत, असं नाही. बाकीच्यांचा सगळ्यांचा मी रिस्पेक्ट ठेवतो. आई आई ही एकच असू शकते ना, मानलेली जरी असली.